मंडळी, विवाहबाह्य प्रेम प्रकरण किंवा अनैतिक संबंधातून पती किंवा पत्नीची हत्या झाल्याच्या घटना आज सर्रास ऐकायला मिळतात. त्यातील काही घटना या देशभरातील लोकांचं लक्ष वेधून घेतात. अशातच आता उत्तर प्रदेशातील मैनपुरी जिल्ह्यातून एक विचित्र आणि धक्कादायक घटना समोर आली आहे. तिथे एका सव्वीस वर्षीय प्रियकराने बावन्न वर्षीय प्रेयसीची तिच्याच ओढणीने गळा दाबून हत्या केली आहे. चार मुलांची आई असणाऱ्या राणीला प्रियकर अरुणने दहा ऑगस्टच्या दिवशी संपवलं होतं. आता जवळपास एक महिन्यानंतर आरोपी अरुण हा पोलिसांच्या जाळ्यात अडकलाय आणि त्यानंतर राणीच्या हत्येचा सगळा उलगडा झाला. महिन्याभरापासून पोलिसांना पडलेलं कोडं अखेर उलगडलंय. काय आहे या हत्येमागची स्टोरी? इंस्टाग्रामचं फिल्टर राणीच्या हत्येला कसं कारणीभूत ठरलं? दोघांच्या प्रेमाची सुरुवात ते शेवट या दरम्यान काय काय घडलं तेच या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. नमस्कार, मी अंजली आणि तुम्ही पाहताय maharashtra bhumi. मंडळी, तरुणांपासून ते अगदी वयोवृद्धांपर्यंत इंस्टाग्राम या सोशल मीडियावरील ॲपने चांगलीच हवा केली आहे. त्यातील फीचर्सने अनेकांना भुरळ घातली आहे. जवळपास प्रत्येक जण त्यातील फिल्टर वापरून आपला चेहरा आणखीन सुंदर आणि आकर्षक बनवतो. नंतर तेच चमकदार फोटो सोशल मीडियावर अपलोड केले जातात. त्यामुळे होतं काय तर मूळ नैसर्गिक त्वचा लपवली जाते. सोबतच त्या व्यक्तीचं ॲक्च्युअल वय जज करता येत नाही. म्हणजे जी महिला चाळीस पंचेचाळीस वर्षांची आहे ती फिल्टरमुळे अगदी वीस पंचवीस वर्षांची तरुणी दिसू लागते. युपीच्या फारुखाबाद जिल्ह्यातील बावन्न वर्षांची राणी नावाची महिला जी चार मुलांची आई होती ती सुद्धा फिल्टर वापरून इंस्टाग्रामवर तिचे फोटो अपलोड करायची. सव्वीस वर्षीय अरुण राजपूतला तिचे ते फोटो आवडायचे. तो वारंवार राणीचे फोटो लाईक करायचा. पुढे त्याने तिला मेसेज करायला सुरुवात केली. त्यातून त्यांची ओळख झाली. त्यांचं मेसेजद्वारे बोलणं आणखीनच वाढत गेलं. अर्थात दोघांमध्ये चांगली मैत्री झाली होती. जवळपास दीड वर्षांपासून इंस्टाग्रामद्वारे झालेली ओळख आता दोन महिन्यांपूर्वी मात्र प्रेमात बदलली होती. त्यांच्यातील विश्वासाचं नातं अगदी घट्ट झालं होतं. या दरम्यान राणीने अरुणला दीड लाख रुपये देखील दिले होते. सोबतच त्यांच्यात लग्न करण्यावरून देखील सहमती झाली होती. पण अजूनपर्यंत दोघांची प्रत्यक्ष भेट व्हायची बाकी होती. मूळचा मैनपुरी जिल्ह्यातील असणारा अरुण ड्रायव्हिंगचं काम करायचा. प्रेमाची कबुली दिल्यानंतर फारुखाबादमधील एका हॉटेलमध्ये दोघांनीही भेटायचं ठरवलं. दोन महिन्यांपूर्वी त्यांची प्रत्यक्ष भेट झाली. पण आपल्यापेक्षा वयाने दुप्पट असणाऱ्या राणीकडे पाहून अरुणचा मूड ऑफ झाला. शिवाय ती दिसायला देखील सुंदर नव्हती. फिल्टर केलेले फोटो पाहून अरुणचा तिच्यावर जीव जडला होता. आता मात्र अरुणला पश्चाताप होऊ लागला. त्याने नंतरच्या भेटीगाठीही टाळायला सुरुवात केली होती. दुसरीकडे या सगळ्या गोष्टी राणीच्या लक्षात येत होत्या आणि त्यामुळेच नंतर तिने अरुणवर लग्नासाठी दबाव वाढवला. शिवाय उसने म्हणून दिलेले दीड लाख रुपये देखील परत कर असा तगादा लावला. अरुणकडे या दोन्ही मागण्या तिने सातत्याने लावून धरल्या. लग्न न केल्यास पोलिसात तक्रार करण्याची धमकी देखील शेवटी राणीने अरुणला देऊन टाकली. एकतर पहिलाच आपला विश्वासघात झाला आणि आता वरतून सततच्या धमक्या आणि दबाव यामुळे अरुण चांगलाच कंटाळला होता. त्यातून त्याने राणीला संपवण्याचाच कट रचला.
दहा ऑगस्टला त्याने राणीला मैनपुरी येथे भेटण्यासाठी बोलावलं. बहिणीच्या घरी चालले म्हणत राणीने नऊ ऑगस्टलाच घर सोडलं होतं. पुढे बहिणीच्या घरून परत सासरच्या घरी जात आहे असं म्हणत दहा ऑगस्टला ती मैनपुरीत पोहोचली. कोतवाली पोलीस ठाणे हद्दीतील खारपरी राजबहाजवळील झाडाझुडपात अरुण आणि राणी दोघे भेटले. तिथे राणीने पुन्हा त्याच्याशी लग्न करण्यासंदर्भात चर्चा चालू केली आणि नकार दिल्यास तातडीने पोलिसात तक्रार करण्याची धमकी दिली. त्यानंतर दोघांमधील वाद अजूनच वाढला. यावेळी अरुण प्रचंड संतापलेला होता. त्याचा परिणाम त्याने ओढणीने राणीचा गळा आवळायला सुरुवात केली. काहीच वेळात राणी जमिनीवर कोसळली आणि अरुण घटनास्थळावरून फरार झाला. पोलिसांना संशयास्पद वाटेल अशी कुठलीच गोष्ट त्याने राणीजवळ ठेवली नव्हती. सिम कार्ड तोडून टाकून तिचा मोबाईल देखील तो सोबत घेऊन गेला होता. दुसऱ्या दिवशी अकरा ऑगस्टला एका अज्ञात महिलेचा मृतदेह आढळल्याची माहिती कोतवाल पोलिसांना मिळाली. त्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला. संबंधित महिलेचा गळा आवळून खून झाल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केला, पण पोलिसांना मृतदेहाची ओळख पटत नव्हती. एस पी अरुण कुमार सिंग यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांच्या तीन पथकांकडून तपास कार्याला सुरुवात झाली. दुसरीकडे वाट पाहून पाहून राणीच्या नातेवाईकांनी एकवीस ऑगस्टला राणी बेपत्ता झाल्याची तक्रार फारुखाबाद जिल्ह्यातील कमलगंज पोलीस स्टेशनमध्ये नोंदवली. कमलगंज पोलिसांकडून बेपत्ता राणीचा तपास सुरू असताना त्यांची लीक मैनपुरी जिल्ह्यातील कोतवाली पोलिसांशी लागली. त्यांनी अज्ञात महिलेचा मृतदेह दाखवल्यानंतर राणीची ओळख पटली. मात्र तिची हत्या कोणी केली आणि का केली हे अजून स्पष्ट व्हायचं आहे. त्यासाठी पोलिसांनी राणीचा मोबाईल क्रमांक मिळवला आणि कॉल डिटेल्स तपासले, तेव्हा त्यात अरुण जगताप हे नाव समोर आलं. त्यानंतर पोलिसांनी तपासाची चक्र फिरवत मंगळवारी अरुणला ताब्यात घेतलं. चौकशी दरम्यान त्याने आपला गुन्हा कबूल केला. राणीने इंस्टाग्राम फिल्टर वापरून आपल्याला फसवलं याची जाणीव झाल्यानंतर आपण तिला लग्नाला नकार दिला. मात्र तरीही तिच्याकडून सातत्याने दबाव आणि धमक्या चालूच होत्या. त्यामुळे आपण तिला संपवल्याची कबुली आरोपी अरुणने दिली आहे. दरम्यान बावन्न वर्षांची आणि त्यातही चार मुलांची आई असणाऱ्या राणीची व सव्वीस वर्षीय अरुणची ही प्रेम कहाणी सध्या चर्चेचा विषय बनली आहे. इंस्टाग्राम फिल्टर हे राणीच्या हत्येचं कारण बनल्याने देखील आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. आता यावर तुम्हाला काय वाटतंय? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच कळवा. धन्यवाद.